लोकसभा निवडणूक मी लढवली आणि त्याची मतमोजणी आज आज होती चार जून रोजी, ती पार पडली आणि काही क्षणापूर्वी मला विजयी झाल्याच्या दाखला सर्टिफिकेट मला त्यांनी दिलेले आहे. भावना म्हणजे एकच मला असं वाटतं, मी काय पहिल्यांदाच निवडणूक लढलो आणि जिंकलो असं नाही, अनेक निवडणुका लढलो आणि जिंकलोही आहे. पण या निवडणुकीच्या निमित्ताने मला सांगावंसं वाटतं, भारतीय जनता पक्षाचे जे विरोधक आहेत त्यांना ही निवडणूक आत्मपरीक्षण करायला लावणारी आहे. पर्टिक्युलर रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ लोकसभेच्या निवडणुकीच्या विषयावर आत्मपरीक्षण करा. जे काय बोलत होते नेते मंडळी यायचे प्रचाराला, त्यांची भाषा, त्यांची आमच्या नेत्यांवर, पी एम व अन्य लोकांवर केलेली टीका, हे जर पाहिलं तर वैचारिक पातळी आमच्या विरोधकांनी गमावलेली आहे असं मला स्वतःला वाटतं. जनतेची दिशाभूल करायची, जसं आम्हीच निवडणूक निवडून येणार आहोत असं भासवण्याचा प्रयत्न झाला, पण गेल्या दहा वर्षामध्ये खासदार जे होते त्यांनी रत्नागिरी सिंधुदुर्गसाठी काय योगदान दिलं विकासाच्या बाबतीमध्ये, रस्ते, पाणी, वीज, शाळा, आरोग्य या अम्युनिटीबद्दल, नागरी सुविधाबद्दल काय केलं हे सांगून मताला मतं मागायला पाहिजे. पण फक्त मोदीजी, अमित शाह, देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करायची, नारायण राणेवर टीका करायची आणि मतं मागायची, त्यांना मतदारांनी योग्य धडा शिकवलेला आहे, आत्मला लावलेला आहे. आणि म्हणून मी सांगेन, या निवडणूक मी लढलो, मी जिंकलो, याचा मला आनंद आहे. या निवडणुकीत दोन्ही जिल्हाध्यक्ष श्री सावंत रत्नागिरी आणि तिकडचेही सावंत, दोन्ही जिल्हाध्यक्ष, सगळेच पदाधिकारी दोन्ही जिल्ह्यातले, यांनी फार मेहनत घेतली, परिश्रम घेतले आणि त्यांनी हा विजय खेचून आणलेला आहे. त्यांचाही मी आभारी आहे. या निवडणुकीत निलेश नितेशनी पण अतिशय चांगलं काम केलं, दोन्ही जिल्ह्यात केलं, त्याचप्रमाणे अन्य पदाधिकारी यांनीही केलं आणि म्हणून या सगळ्यांचा मी अतिशय ऋणी आहे. मी निवडून येण्यासाठी या सर्वांनी दिवस रात्र परिश्रम करून मला विजय मिळवून दिला, त्याचा मला आनंद आहे. आणि मी स्वतः कटिबद्ध आहे की जी मला जो मला दाखला दिला ती माझी जबाबदारी आहे. लोकप्रतिनिधी म्हणून मला दाखला दिला ती माझी नैतिक जबाबदारी आहे की खासदार म्हणून या मतदारसंघाच्या लोक लोकांच्या विश्वासाला मी पात्र ठरेल, त्यांना अपेक्षा असलेलं काम मी करू शकेन, हा माझा विश्वास वाटतो. लोकांनी विश्वास ठेवला तो मी सार्थकी लावेन असं मला स्वतःला वाटतं. आणि त्याचप्रमाणे मला सांगू वाटतं, भविष्यातही विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. अब की बार विरोधकांना धडा शिकवीन, अब धडा शिकवीन. त्याच्या ऐकून घे, माझं वाक्य नाही, कॉमा आहे मध्ये, कॉमा आहे. तर तो असा काही विरोधक, काही आप्त, काही सहकारी, काही अलायन्समधले मित्र, या सगळ्यांचं कामकाज जे आहे ना ते नांदा सौख्य वरेला शोभणारं नव्हतं. म्हणजे सोबतच्या विरोधक ठीक आहे, विरोधक विरोधक, त्यांना विरोधक लोकशाहीतले विरोधकाची भूमिका विरोधकांना माहीत नाही, उद्धव ठाकरेला नाहीच नाही. शिव्या देण्यापलीकडे त्या माणसाला काही येतच नाही. कुठलंही काम कार्य मुख्यमंत्री झालं बा, एवढं विधायक कार्य केलं, महाराष्ट्राचा जीडीपी वाढवला, पर कॅपिटल इन्कम वाढवला, सुविधा, शिक्षणाचा दर्जा वाढवला, आरोग्य, हे काही सांगत नाही. फक्त मोदींना, अमितभाईंना, नारायण राणे, देवेंद्र यांना शिव्या फक्त. याचं फळ म्हणजे सत्ता तर नाही, परत एकदा आमच्या भारतीय जनता पक्ष मोदी साहेबांची सत्ता देशात आलेली आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो, अमित शहा यांचं अभिनंदन करतो. तिसऱ्यांदा सत्ता आली, तिसऱ्यांदा पंतप्रधान माननीय मोदी साहेब बसणार आहे. म्हणजे याची फजिती झाली, त्यांनी आता तोंड बंद करावी, नाही तर जिथे बाहेरगावी गेले तिथेच राहू. इथे कलुषित वातावरण करू नये असं मला वाटतं. आणि म्हणून येणारी विधानसभा आहे म्हणा, आता कुठे जाणार? ज्या पद्धतीने आमच्यावर टीका केली त्याची परतफेड होईल आणि ज्यांनी दगाफटका दिला त्याचा प्रत्यय आणून दिला जाईल.